जय श्री स्वामी समर्थ. पहा, लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. तत्पूर्वी संपूर्ण अपडेट जाणून घ्यायच्या आधी आपल्या चॅनलवरती जर लाडक्या बहिणी नवीन आला असाल तर Creative Marathi आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका, कारण याच चॅनलवरती आपल्याला वेगवेगळे महत्त्वाचे व्हिडिओ तसंच लाडक्या बहिणींचे महत्त्वाचे अपडेट याच ठिकाणी व एकाच ठिकाणी भेटत असतात. तर कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला लवकरात लवकर स्टार्ट करूयात. तर पहा, लाडकी बहीण योजना बंद होणार, नक्की बंद होणार का, काय आहे याच्या मागचं कारण सविस्तर जाणून घेणार आहोत. या बड्या नेत्याच्या गौप्यस्फोट म्हणजे कोणता हा नेता आहे की ज्याने याचा गौप्यस्फोट केलेला आहे की लाडकी बहीण योजना जी आहे ती बंद होणार आणि आता लाडक्या बहिणींना तर खरे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. पहा पुढे, महाराष्ट्रात झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीला घवघवीत यश मिळवून देणारी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना आता वादाच्या भोवऱ्यात आलेली आहे. म्हणजे महायुतीचे जे सरकार आलेलं आहे तिला निवडून देण्याचे काम हे मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीची योजना आहे. या योजनेमार्फत महिलांनी यांना निवडून दिलेलं आहे, सरकारला निवडून दिलेलं आहे. उद्धव ठाकरे गटाचे नेते व माजी खासदार विनायक राऊत यांनी या योजनेबाबत एक मोठा दावा केला आहे. विनायक राऊत यांनी माध्यमांशी बोलताना असा दावा केला आहे की ही योजना केवळ निवडणुकीच्या हेतूने करण्यात आली होती आणि निवडणुका झाल्यानंतर ही योजना बंद करण्यात येईल असे यांनी दावा केलेला आहे. परंतु पहा, लाडक्या बहिणींना विनंती आहे की ही योजना आहे, ही योजना बंद होणार नाही आहे, कारण आपल्याला खूप वेळा माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या जे तोंडून शब्द आपल्याला ऐकायला मिळतात की ही योजना पुढील 5 वर्ष चालूच राहणार आहे आणि आत्ता तर तुम्हाला पैसे यायला सुरुवात झाली आहे. म्हणजे अशा बातम्यांवरती जास्त भरोसा ठेवू नये. पहा पुढे काय आहे हे प्रकरण. पहा, लाडकी बहीण योजनेचे प्रयोग निवडणुकीच्या राजकारणासाठी केला गेला असल्याचा आरोप केला आहे. निवडणुकीच्या राजकारणासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे असे या नेत्यांचे म्हणणे आहे. निवडणुका झाल्यानंतर ही योजना बंद करण्यात येईल, परंतु असे नाही आहे की आपल्याला आत्तापर्यंत 8 हप्ते आलेले आहेत, म्हणजे तुम्हाला ही योजना निरंतर 5 वर्ष पाहायला मिळणार आहे, हे नक्की आहे असे विनायक राऊत यांनी म्हटलेलं आहे. महायुती सरकारने जुलै महिन्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. योजनेत अंतर्गत 21 ते 65 वयोगटातील महिलांच्या खात्यात दरमहा 1,500 रुपये जमा करण्यात येतात.
निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीने आश्वासन दिलं होतं की सरकार पुन्हा निवडून आल्यास लाडकी बहीण योजना अंतर्गत 2100 रुपये देण्यात येतील. पहा, 2100 रुपयाची जी गोष्ट आहे ती अजूनही क्लिअर झालेली नाही आहे, कारण बहुतेक डॉक्युमेंट हे बोगस भरण्यात आलेले आहेत. म्हणजे ज्यांच्याकडे चार चाकी व उत्पन्न चांगलं आहे त्याने देखील भरलेलं आहे. म्हणून 2100 रुपयाची त्वरित तुम्हाला वितरित केले जाणार नाही, म्हणून 1500 रुपये सध्या तरी तुम्हाला दिले जात आहे. खूप महत्त्वाचे अपडेट आहे, सबस्क्राईब करा. अर्जाची पडताळणी करण्याची निर्णय. निवडणुकीनंतर महायुती सरकार सत्तेवर आल्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या अर्जाची पडताळणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. गरजू महिलांना व अर्थसहाय्य करण्यात पारदर्शकता यावी यासाठी ही पडताळणी करण्यात येणार आहे. अर्जदारांचा उत्पन्नाचा दाखला, प्राप्तिकर प्रमाणपत्र, निवृत्तीनंतरचे पेन्शन आणि वाहन मालकी, जमिनीची मालकी यासारख्या अनेक निकषावरून अर्जदारांची छाननी केली जाणार आहे. विनायक राऊत यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळातून विविध प्रतिक्रिया येत आहेत. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी या योजनेच्या यशाबद्दल बोलताना असे म्हटलं आहे की ही योजना महिला सक्षमीकरणासाठी दिशेने एक महत्त्वाचे पाऊल घेत आहे आणि यामुळे महिलांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यात मदत होईल. पहा, ही योजना महत्त्वाची आहे, ही योजना बंद होऊ शकत नाही. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल देखील प्रेस करून टाका, कारण असेच महत्त्वाचे अपडेट मी तुमच्यासाठी डेली घेऊन येत असतो. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.